हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे केकची. जर तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि कमेंटमध्ये मला सांगायचे केकची रेसिपी कशी वाटली ती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा केक आपण बिस्किटाचा किंवा दुसरं कोणत्याही वेगळ्या पदार्थाचा करणार नाही, घरच्या घरी साहित्यात हा केक बनवणार आहे. तर आपल्याला केक बनवण्यासाठी सर्वप्रथम रवा घ्यायचा आहे, पिठी साखर घ्यायची आहे, दूध घ्यायचं आहे, दही असेल तर दही घालायचे, बारीक करून बिस्किट घेतलेले आणि पाणी घेतले. तर आपल्याला आता सर्वप्रथम रवा घ्यायचा आहे. रवा जो आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही आहे. रवा जर बारीक मोठा असेल तर आपला केक जो आहे तो नीट होणार नाही आहे. रवा जर मोठा असला तर सुट्टा सुट्टा केक होईल. नंतर त्यात साखर टाकून घ्यायची, साखर पिठी साखरच घ्यायची आहे, म्हणजे साखर जी आहे ते पटकन विरघळते, त्यामुळे पिठी साखरेचा वापर करायचा आहे. नंतर यात आपल्याला दही जर असेल तुमच्याकडं तरच दही टाका, नसेल तरीही चालेल, दही हे ऑप्शनल आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. एवढं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचे आणि थोडंसं मिक्स केल्यानंतर त्यात आपल्याला 1 कप दूध टाकून घ्यायचे. आणि हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे यात जर तुमच्याकडे कोको पावडर असेल तर कोको पावडरचा वापर करायचा आहे, पण माझ्याकडे कोको पावडर नव्हती त्यामुळे मी बिस्किट बारीक करून घेतलेले, जे आपल्याला दुकानात हॅपी हॅपी बिस्किट भेटते तेच 2 पुडे मी बारीक करून घेतलेले आहेत. आपल्याला हे फक्त कलरसाठी घ्यायचे, नसेल तरी देखील चालेल. आता आपल्याला हे टाकून घ्यायचे. जर कोको पावडर असेल तर आपला केक जो आहे तो खूप छान तयार होतो, त्यामुळे मी यात बिस्किटाच बारीक करून टाकलेले, कारण कलरही खूप छान दिसतो केकचा. आपल्या मिश्रणाला चॉकलेटी कलर पूर्ण येणार नाही आहे, जेव्हा केक तयार होईल तेव्हा चॉकलेटी कलर मात्र येतो. आणि त्यात लागेल तसे पाणी टाकायचे, जास्त पाणी लागत नाही आहे, अर्धा कप पाणी भरपूर झालं त्याला. जर तुम्हाला वाटलं पाणी टाकावं तर तुम्ही टाकू शकता, कमी जास्त पाणी. तर पाहू शकता आपलं असं बेटर तयार झालं पाहिजे. आणि आता हे आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी, शक्यतो 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण याला तेल लावून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवण्यासाठी बेटर ओतायचं आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचे किंवा तूप लावून घ्यायचे.
साईडलाही तेल लावून घ्यायचे, म्हणजे त्याच्या कडेनेही केक छान निघेल आणि चिटकून बसणार नाहीये. तर आता आपल्या भांड्याला तेल लावून झालेलं आहे. तर इकडे आपलं जे बेटर आहे तेही तयार झालेलं आहे आणि त्यात 1 चमचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा हा टाकणं आवश्यक आहे, याला इनोचा वापर नाही करायचा. रवा जो आहे तो आधीच फुगतो, त्यामुळे आपल्याला यात इनोची गरज नाही आहे, सोडा मात्र टाकायचा आहे. जास्त वेळ न घालवता आपल्याला हे केक तयार होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर आता आपला हे तयार झालेले मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला हे एका भांड्यात ओतून घ्यायचे. मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे डबा घेतलेला आहे. तुम्ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही केकच्या भांड्याचाही वापर करू शकता. तर आता हे आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. टॅप करणं हे खूप आवश्यक आहे, म्हणजे आपला केक जो आहे तो खूप लवकर तयार होतो. त्यातले बबल्स जे आहेत ते बाहेर निघतात. आणि यात पाहू शकता मी काजू बदाम टाकलेले चिरून. आणि आता यात पाणी न टाकता आपल्याला हे टोपण लावायचे. याची शिट्टी न काढता रिंग काढून आपल्याला हे टोपण लावून घ्यायचे आणि हे एक 35 ते 40 मिनिट तयार होण्यासाठी ठेवून द्यायचे. मीडियम फ्लेमवर ठेवायचे. तर पाहू शकता साईडने तर आपला केक वरती आलेलाच आहे आणि मध्ये तर एकदम क्लीन चाकू आलेला आहे. त्यामुळं आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे. तयार झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर आपल्याला काढायचा आहे केक, तोपर्यंत त्याला काहीच करायचं नाही आहे. तर पाहू शकता आपला केक जो आहे तो बनवून तयार आहे. खूप छान असा केक तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला केक जो आहे तो कापून दाखवते. गऱ्याचा असल्यामुळे केक थोडासा सुट्टा होतोच, आपल्या बिस्किटांसारखा केक याचा होत नाहीये. तर पाहू शकता तरीही खूप छान आणि सॉफ्ट केक आपला बनून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगायचे.